संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीण गायकवाड यांच्यावर रविवारी सोलापूर जिल्ह्यातील अक्कलकोट येथे शिवधर्म फाउंडेशनच्या कार्यकर्त्यांनी भ्याड हल्ला केला. या घटनेनंतर राज्यभरातून संतप्त प्रतिक्रिया उमटू लागल्या असून कोल्हापुरात याचा तीव्र निषेध करण्यात आला. यावेळी सकल मराठा समाजाकडून जोरदार निदर्शनं करण्यात आली. यावेळी मराठा महासंघाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष वसंतराव मुळीक यांनी आपल्या संतप्त भावना व्यक्त केल्या. काय म्हणाले वसंतराव मुळीक, ऐकूया.
कोल्हापुरातील अनेक जाती धर्माचे लोक त्या ठिकाणी या निदर्शन कार्यक्रमात आम्ही सहभागी झालेले होते. हा निदर्शन कार्यक्रमामध्ये आम्ही सर्वांनी एक प्रकार असं भावना व्यक्त केल्या गेल्या की आज या ठिकाणी आम्ही निषेध वगैरे करणार नाही. जर अशा पद्धतीनं जे महाराष्ट्रात सध्या वातावरण चाललेलं आहे, ज्यांनी कोश्यारीच्या प्रसंगी असेल, आमच्या कोरटकरच्या वेळेला असेल, सोलापूरकरच्या वेळेला असेल, यांनी छत्रपती शिवाजी महाराजांची बदनामी केल्यानंतर अगदी हे मूग गिळून ही बांडगुळं बिळात दडून बसलेली होती आणि आता यांना शिवप्रेम दाखवून जे आता आमच्या नेतृत्वावर संभाजी ब्रिगेडच्या प्रदेशाध्यक्षाचा जो काय हल्ला झालेला आहे त्याचा निषेध व्यक्त करताना सर्व कार्यकर्त्यांनी सांगितलं की आम्ही आता निषेध करणार नाही. ठोक्याला ठोका, आमची पण वैचारिक पातळी आहे, विचाराला विचारून आम्ही लढत देऊ, परंतु जर तुम्ही अशा पद्धतीनं भ्याड हल्ले करत असला तर ठोक्याला ठोका आणि ठोशाला ठोसा, आणि त्यालाही कोल्हापूरच्या पद्धतीनं कोल्हापूरची एक वेगळी खासियत आहे आणि त्या पद्धतीनं कोल्हापुरी पायतान घेऊन आम्ही तुम्हाला हिसका दाखवू, अशा पद्धतीच्या कालच्या या मेळाव्यामध्ये भावना व्यक्त झाल्या.
मला एक विचारायचं आहे की तुम्हाला आता तर तुम्ही म्हणताय की छत्रपती शिवाजी महाराजांचं हे केलं नाही, त्यावेळेला तुम्ही कुठे गेला होता, पण असंही ऐकायला येतं की त्यांच्यावर आरोप आहेत की त्यांनी छत्रपती हा शब्द नाही वापरला, प्लस त्यांनी स्वामी समर्थ महाराजांचा कुठेतरी वक्तव्य वाईट केलेलं आहे, हा पण त्यांच्यावर आरोप आहे. मग याबद्दल तुम्ही काय सांगणार?
नाही, ते काय दीपक काटेला ठेका दिलाय. म्हणजे जर देव असतील, देवांच्यावर आमच्या सगळ्यांचे देव आहेत ना, मग देवांच्याबद्दल जर कोण बोलत असेल तर मग काटेला ठेका दिलाय का? देव बघून घेतील ना, आम्ही देवांशी बघू ना. तो प्रवीण दादा काय त्याच्यामध्ये बोललेले नाही. हे जाणीवपूर्वक काहीतरी ते ठरवून केलेला प्लॅन आहे. खरं तर ह्यामागे ही सगळी कारणं लावायला लागलेत, नावाच्या पाठीमागं छत्रपती लावणे, मग आता तिने शिवधर्म असं स्वतःचं काहीतरी सांगायला लागलेले आहेत. मग शिव हे एकरी होत नाही, कुठलं शिव आहे? मग ते भगवान शिवांच्याबद्दल आहे का शिवाजी महाराजांच्याबद्दल आहे ते पण सांगावं. ज्या माणसावर मुळात ह्याच्याबद्दल हे कुठल्या अंगानं आपण चर्चा करतोय, जो माणूस स्वतःच्या भावाचा त्यानं खून केलेला आहे, 10 वर्ष जेलमध्ये असणार आहे, जो म्हणजे भारतातलं सगळ्यात मोठा गुन्हा कुठला असेल तर मग ते शस्त्र बाळगणं वगैरे असेल, तर आत्ता 2-4 महिन्यापूर्वी त्याला पकडलेला आहे, तर त्या माणसाकडनं कसली अपेक्षा करणार आहे त्यानं? मग ते म्हणजे ते फोटो आणि चित्रापुरतीच तिची बुद्धी आहे, त्याच्या पलीकडे त्याची बुद्धी नाही. त्यामुळे त्याच्यावर बोलण्यात काय अर्थ नाही किंवा त्यात काय साध्य करण्यासारखं नाही. हा हल्ला करण्यामागं यांचं मूळ कारस्थान असं आहे की प्रवीणदादांनी अहद ऑस्ट्रेलिया तहद कॅनडा अशी ही मोहीम 2018पासून सुरू केलेली आहे. देशभरातल्या महाराष्ट्रातल्या जवळपास हजारो मुलांना त्यांनी जवळपास 50-52 देशांमध्ये वेगवेगळ्या नोकरी आणि व्यवसायाच्या निमित्तानं बाहेर पाठवलेलं आहे. दर वर्षाला ते महाराष्ट्रातली काही मुलं एकत्र करून बहुतांशी मराठा समाजातल्या मुलांना त्यांनी अर्थकारणाकडे वळवण्यासाठी प्रयत्न सुरू केलेले आहेत. दुबईमध्ये जाऊन त्यांनी सेमिनार घेतलेले आहेत. आज दुबईमध्ये हजारो मुलं आहेत, हजारो हजारच्या संख्येमध्ये असतील जी प्रवीणदादांच्या मार्गदर्शनाखाली तिथंपर्यंत गेलेले आहेत. आणि मग ही मराठ्यांची पोरं कुठं तर दंगलीतनं बाजूला यायला लागलेले आहेत, प्रगतीकडे चाललेले आहेत. हे इथल्या एका व्यवस्थेला नको आहे. आणि मग मराठ्यांच्या पोरांना परत इथं कुठंतरी गुंतवावं आणि परत त्यांनी रस्त्यावर यावं, अशा पद्धतीची ही त्यांची ती विकृत मानसिकता आहे. समाजाला आपापसातमध्ये लढवत राहणे. इथं पडळकर एक बाजूनं चालू आहे, दुसऱ्या बाजूनं ते सदावर्ते नावाचा माणूस आहे. अशी काही जण माणसं तिने समोर बसवलेले आहेत आणि समाजाला सातत्यानं अस्वस्थ ठेवणे हा ह्यांचा हेतू आहे. जर दुसऱ्या बाजूनं असं बघितलं, प्रवीणदादांचा आजपर्यंतचा जर इतिहास बघितला, त्यांनी कधी कुठल्या महापुरुषांच्याबद्दल देवांच्याबद्दल वाईट बोललेलं नाहीत. जे आहे ते फॅक्ट प्रबोधन म्हणून जे काय महापुरुषांनी सांगितलेलं आहे, आमच्या संतांनी सांगितलेलं आहे, तो विचार घेऊन ते समाजामध्ये मांडत आहेत, सांगत आहेत. आणि मग त्यामुळे परिवर्तन झालेलं नाही. महाराष्ट्रातल्या दंगली थांबलेल्या आहेत. मराठा विरुद्ध दलित करण्याचा अनेकदा प्रयत्न व्हायचा, हिंदू मुस्लिम दंगलीमध्ये सातत्यानं मराठ्यांच्या पोरांचा वापर केला जायचा. हे सगळं प्रवीणदादांनी प्रबोधन करून महाराष्ट्रामधली माती ही भूमी शांत ठेवण्याचं काम केलेलं आहे आणि डेव्हलपमेंटच्या अंगानं मराठा जावावा हे त्यांचं आता धोरण असल्यामुळे त्यांनी टार्गेट केलेलं आहे.
मग याच्यानंतरची म्हणजे आता तो जो हल्ला झालेला आहे, एकंदरीतच काळं फासलेला आहे, मग यानंतर त्यांची भूमिका काय असणार आहे?
कुणाची?
प्रवीण साहेबांची.
मी प्रवीणदादा गायकवाडांची जर आम्ही पहिल्यापासून आम्ही इथं ह्या महाराष्ट्रामध्ये संविधान मानणारी ही मंडळी आहे. जर प्रवीणदादांनी तिथं जर उलटं समजून चाला की प्रवीणदादांच्याकडे रिव्हॉल्वर असते जशी तो घेऊन फिरतोय आणि प्रवीणदादांनी त्याला गोळ्या घातल्या असत्या तर झालं असतं ना. पण ठीक आहे, त्याला सुद्धा त्याच्या भावना व्यक्त करायला तिने संधी दिलेली आहे. शेवटी हात जोडून सांगितलेलं आहे. हात जोडलाय म्हणजे प्रवीणदादा कच्चे नाही आहेत. प्रवीणदादा सुद्धा सयाजीराव गायकवाड महाराजांचा वारसा घेऊन या महाराष्ट्रामध्ये काम करतात. हात जोडलेले आहेत म्हणजे पुढच्या काळात उत्तर दिसेल. मग काय ते माणसं मारणे ही पद्धत प्रवीणदादांची नाही आहे, पण महाराष्ट्रामध्ये परिवर्तन घडवण्यात प्रवीणदादा परत आघाडी घेतील असा आम्हाला विश्वास आहे.